कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड पोलिसांनी आंतरराज्यीय घरफोडी टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. आलिशान होंडा सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांची रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या या टोळीचा प्रमुख सूत्रधार शहानवाज कुरेशीसह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली आहे. रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कौतुकास्पद कामगिरी केली आहे. आरोपींकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि चोवीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. या टोळीने रायगड, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये एकूण दहा घरफोडीचे गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. मुख्य आरोपी शहानवाज कुरेशी याच्यावरती यापूर्वी खून आणि खुनाच्या प्रयत्नांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तो आजारी असल्याचे नाटक करत असे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही यशस्वी कारवाई केलेली आहे. या कारवाईमुळे तिन्ही जिल्ह्यांमध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे.
रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपले गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही अ, फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार अ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि अ, म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.